मागणी हे होती, उत्तर प्रदेशमध्ये कानपूर या ठिकाणी अ, ईद मिलादुन नबीचा जुलूस काढण्याची परवानगी सगळीकडे भेटते, पूर्ण भारतामध्ये त्याची परवानगी राहते आणि त्यानिमित्ताने कानपूर येथील अ, मुस्लिम रहिवाशांनी तिथे परवानगी काढून I love मोहम्मदचे बॅनर लावले होते. त्या बॅनरवर अ, काही शासकीय संघटनांनी त्यांच्यावर अ, बॅनर फाडून अ, त्यांच्यावर खोटे प्रशा प- पोलीसवाल्यांमार्फत खोटे गुन्हे दाखल केले. खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर एफ आय आर करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले. असे वीस ते पस्तीस लोकांवर त्यांनी खोटे दु- गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणून आम्ही आज अ, हदगाव येथे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले याबद्दल आम्ही हदगाव तहसील का कार्यालयावर मुस्लिम संघटनांनी सगळ्यांनी मुस्लिम अ, बंधूंनी मिळून तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. त्या मोर्चा आधारे आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आले आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावे आणि खोटे गुन्हे जे दाखल केले त्यांच्यावर ते खोटे गुन्हे त्यांचे रद्द करण्यात यावे आणि त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये दरवर्षी जेव्हा अं, ईद मिलादुन नबीचा जुलूस असतो, इथे मोहम्मद पैगंबर यांनी सगळ्यांना, हे मोहम्मद पैगंबर हे हे नुसते मुस्लिमांसाठीच नाही, हे सगळ्या आलम इस्लामसाठी आहेत, सगळ्या बांधव मुस्लिम बांधव सोबत सगळ्या बांधवांसाठी आहेत. त्यांचा एक मेसेज आहे की चांगल्याचा चांगल्याचा मार्ग धरा आणि शांतपैकी शांत मनाने शांत लोकांना घेऊन चला, असा त्यांचा संदेश आहे. हे संदेश आम्ही दरवर्षी मुस्लिम समाज हा लोकांमध्ये पसरवण्याचा अं, काम करत आहे. त्यामुळे अशा ठिकाणी हे योग्य अं, असे खोटे गुन्हे दाखल नाही करण्यात यावे आणि याबद्दल आम्हाला खेद आहे. आणि आम्ही या झालेल्या कानपूर घटनेबद्दल आम्ही हदगाव शहरावासियांमार्फत मार्फत जाहीर निषेध करतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द.